अरे नादान बालिके, तू नहीं जानती, लोग मुझे जान से भी ज्यादा प्यार करते हैं. मेरे न मिलने पर वह बेचैन हो जाते हैं. पान, शराब, तंबाकू, सिगरेट, ड्रग्स, ये सब मेरे ही साथी है. मेरे साथियों, बता दो इसे हमारा राज्य कैसे चल रहा है.
हास्ययोग परिवारातील व्यायामामुळे घ्यावी लागत नाही हातात काठी, हसता हसता कळलेच नाही कधी पार केली आम्ही आमची साठी. नवचैतन्य हास्ययोग परिवाराचा रौप्य महोत्सव दिनांक पंचवीस मार्च रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला. अगदी पारंपरिक वेशात नटून आलेले ज्येष्ठ अगदी पाहण्याजोगे होते. हास्ययोग केंद्राचे संस्थापक जितेन कोही व विठ्ठलराव काटे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. साठ व पंच्याहत्तर वर्षावरील सभासदांचे वाढदिवस एकत्रितपणे साजरे करून एक वेगळाच उपक्रम राबवण्यात आला. ज्येष्ठ महिलांनी आपल्या पारंपरिक नृत्यावर तरुणांना लाजवेल असा ठेका धरला. तसेच ज्येष्ठ नागरिकांनी तरुण पिढी व्यसनाधीनतेत बुडाली आहे, त्यांनी त्यातून वेळीच बाहेर पडून एक चांगले जीवन कसे जगावे यासाठी एक नाटकाचे सादरीकरण सुद्धा करण्यात आले. प्रत्येकाचा अभिनय अगदी वाखाणण्याजोगा होता. वाढत्या वयानुसार शरीरात होणाऱ्या बदलांवरती योग व हास्य व्यायामाच्या माध्यमातून सहज विजय मिळवता येतो याची प्रात्यक्षिकेही दाखवण्यात आली. कोथरूड नवचैतन्य हास्य परिवाराचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, उपप्रमुख सुभद्राताई सातव यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसाठी हा उपक्रम खरंच नवचैतन्य भरवणारा होता. तरुणाईंना लाजवेल अशी ज्येष्ठांमधील ऊर्जा खरंच कौतुकास्पद होती. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली. हास्य परिवाराचे रौप्य महोत्सव वर्ष अत्यंत उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात पार पडले.
अ, नवचैतन्य हास्य परिवार म्हणजे पूर्ण भारतभरामध्ये ह्याच्या जवळजवळ सहा हजार शाखा आहेत आणि कोथरूडमधील जी अ, आपण बघतोय नवचै नवचैतन्य हास्ययोग परिवाराची दहावी शाखा आहे आणि आज त्याला ज पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या माध्यमातून इथे हा रौप्य महोत्सव सोहळा साजरा केला जातोय आणि या जे अ, संस्थेचे जे काही अ, पूर्ण भारताचे प्रेसिडेंट माझ्यासोबत आहेत. सर जी, पच्चीस साल हो गए पूना में जो हास्य क्लब जो ये चल रहा है, अ, क्या बत, बताएंगे उसके बारे में आप?
जी. देखिए, मैं <clears throat> थोड़ा सा ऐड कर दूं, पूना के साथ साथ पूरे इंडिया में, ऑल इंडिया में हास्य केंद्र भारत भी है, उसका भी पच्चीसवां वर्ष ही चल रहा है, दोनों का एक साथ है। और इस पच्चीस सालों में जो सबसे बड़ी बात है, वो सबसे बड़ी बात यह कि हंसी को योग के साथ जोड़ के लोगों को स्वस्थ रहना सिखा रहे हैं. हंसता भारत, स्वस्थ भारत. हंसो और फिट रहो, क्योंकि जो फिट है वही हिट है. तो यदि आप हंसते हैं, ऑक्सीजन इंटैक बढ़ता है, आप फिट रहते हैं, ठीक रहते हैं, जवान रहते हैं. हंसने वाला आदमी बेईमानी नहीं करता, झगड़ा नहीं करता, टंटा नहीं करता है, कुछ ना भ्रष्टाचार नहीं करता, क्योंकि हंसेगा नहीं यदि गड़बड़ करेगा तो। तो हंसने वाला आदमी गड़बड़ झाला नहीं करेगा. इसलिए लोगों को हंसाना बहुत जरूरी है. और जान लीजिए, नब्बे परसेंट से ज्यादा जो बीमारी है, even gastric trouble, that is also because of stress, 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 stress. इतना टेंशन है, बच्चे अलग हो गए हैं, दूर जाके बस गए हैं, अलग जगह नौकरी कर रहे हैं, स्ट्रेस है, तो उसको दूर करने के लिए laughter is the best therapy. लेकिन हंसे कैसे? जोक्स या चुटकुलों में भी हम किसी को कमेंट करके हंसते हैं, चिढ़ा के हंसते हैं. इसलिए योग के माध्यम से हंसे और निस्वार्थ हंसे, अंदर से हंसे, अपने को स्वस्थ रखें, फिट रखें, प्राणायाम करें. हंसने से प्राणायाम होता है. जैसे आप कीजिए कपालभाति, <laughs> तो हम तो एक ही मैसेज देते हैं, हंसो और फिट रहो.
अ, तुम्ही बाळासाहेब पाटील माझ्यासोबत आहेत. आज अ, गेल्या दहा वर्षापासून मला वाटतं तुम्ही अ, थोरात उद्यानामध्ये अ, हास्य क्लब म्हणजे हा सॉरी हास्य परिवाराचे तुम्ही सदस्य आहात, म्हणजे एक लीड करताय, म्हणजे रिस्पॉन्स कसा आहे सगळ्यांकडून तुम्हाला?
आता ह्या नवचैतन्य हास्य परिवाराची जी काही थोरात उद्यान शाखा आहे तिला पंचवीस वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आमचे जे अध्यक्ष आहे नवचैतन्य हास्य परिवाराचे काटे सर पण या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी ही ब्रांच सुरू केली होती, पण यांना दहा लोक होते, आज जवळजवळ दोनशे पंच्याण्णव लोक आलेले आहेत. आणि ह्या दोनशे पंच्याण्णवमध्ये पंच्याहत्तरच्या वरती जवळजवळ शंभर लोक इथं आहेत, शंभर लोकांची संख्या आहे त्याच्यामध्ये. आणि हास्ययोगामुळे अतिशय शारीरिक, मानसिक, स्पिरिच्युअल स्पिरिच्युअलिटी पण दुखतो आपण, असे फायदे होत आहेत त्याच्यामध्ये. आता रिसेंट एक याच्यामध्ये रिसर्च आलेला आहे की सिस्टोलिक डायसिस्टोलिक ब्लड प्रेशरसुद्धा जपानमधली एक ऑक्सिजन युनिव्हर्सिटी आहे, त्याच्यामुळे ड- आपला जो ब्लड प्रेशर तो सुद्धा कंट्रोल येतो. आणि ही जी काही वयस्कर लोकं आहेत घरामध्ये आयस याच्यामध्ये एक हे राहतात, आयसोलेशनमध्ये राहतात, एकटे राहतात, पण इथं आल्यामुळं त्यांना फ्रस्ट्रेशन ते बाहेर येत आहेत आणि त्याचा खूप फायदा होतोय त्याच्यामध्ये. आणि ज्यावेळेस ते घरी जातात, इथून हसून जात असल्यामुळे घरातलं वातावरण सुद्धा बदलतं. हसण्या
आता, अ, आता माझ्यासोबत माझ्यासोबत काही अ, इथं म- आपण बघतोय इथं महिला वर्ग आहे, जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत अ, या संस्थेला, सॉरी पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. अ, नमस्कार, कसं वाटतं आज पूर्ण हास्य परिवार योग परिवाराला पंचवीस वर्ष?
आनंद वाटतंय, आनंद वाटतोय एकदम.
आणि तुम्हीही मला वाटतं तिथं अ,
पंच्याहत्तर वर्षाचा पुढचा मी, सत्याहत्तर वर्ष आहे माझं.
ओके,
आमच्या दोघांचं, नवरा बायको.
अच्छा, दोघंही तुम्ही आलात. अ, तुमचा आज वाढदिवस साजरा झाला या हास्य योग परिवारामध्ये, कसं वाटतं?
हो.
हास्ययोग परिवाराचा एक तुम्ही नवचैतन्य हास्ययोग परिवाराचे एक सदस्य आहात, कसं वाटतं?
खूपच छान. अगदी नवजीवन मिळाल्यासारखं असतं इथे आल्यावर. खूप छान वाटतं.
खूप आम्हाला यांनी आम्हाला खूप ऊर्जा मिळते, एकदम दिवस आनंदात जातात, आमचा पूर्ण दिवस आनंदात जातो.
नक्कीच आपण इथं अ, काही का, अ, काटे सर आहेत या अ, संस्थेचे, म्हणजे या हास्य अ, परिवाराचे जे अ, नवचैतन्य हास्य परिवाराचे अध्यक्ष काटे सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, एकंदरीत हा सगळ्या महिलांचा जो उत्साह जर बघितला तुम्ही तर आजचा दि- दिवस विशेष आहे, पंचवीसावं वर्ष आहे, कसं वाटतं तुम्हाला?
आजचा सगळ्यांचा उत्साह पाहता सगळ्यांचं कौतुक करायचं वाटतं की वय विसरून सगळे लोक इथे एन्जॉय करतायत. एन्जॉय करणं खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आज घरामध्ये ताणतणावांनी गच्च आपलं घर भरलेलं आहे, पण इथं आल्यानंतर सगळे मोकळे होतात, आनंद घेत आहेत आणि त्यांचं नक्कीच वय कमी होत आहे.
हंसना भूल गए लोग, हंसते नहीं है.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड, धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.